भाजी पोळी करून दिले ना तर मुलं खाणार नाही, पण ते जर तुम्ही चटपटी जर करून दिले ना तर मुलं नक्की खातील, तेही पोटभर खातील.
मुलांना सुट्ट्या लागल्या आणि मुलांना चटपटीत खायला पाहिजे, म्हणून असं चटपटीत आज मी तुम्हाला बटाट्याचा झटपट होणारा पराठा करून दाखवणार आहे. आणि हा पोटभरीचा सुद्धा एक वेळा जरी खाल्ला ना तर दिवसभर मुलं याच्यावर राहू शकतील. मग चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू.
इथे बटाटे मी आधीच उकळून घेतले आणि नंतर थंड झाल्यावर त्याची साल काढायची आणि आपल्याला मॅश करायचं आहे. आता त्यामध्येच आपल्याला तिखट टाकायचं, हळद टाकायची, मीठ टाकायचं, धनेपूड टाकायचे, जे काही आपले मसाले असेल ते सर्व टाकायचे आणि आमसूल पावडर टाकायचं आणि सर्व टाकल्यानंतर त्या मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय साध्या पद्धतीने भाजी करून दाखवणार. इथे फोडणी घालायची नाही, कमी तेलाचा आपल्याला वापर करायचा, म्हणून अशा पद्धतीने आज मी तुम्हाला आलूची भाजीचं स्टफिंग सांगणार आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही करा, मुलांनासुद्धा तेलकट पोटामध्ये जास्त जाणार नाही. आता आपलं पूर्ण स्टफिंग छान झालेलं आहे. नंतर काय करायचं, कणिक भिजवायची, जे आपण पोळीला भिजवतो ना त्याच प्रकारे कणिक भिजवायची आणि लाटून त्याच्यामध्ये आपल्याला आलूची भाजी भरायची आहे. वरून थोडीशी कणिक लावायची आणि पूर्ण आपल्याला मोदकसारखं भरायचं आहे स्टफिंग. आणि नंतर जो वरचा बुचा असतो ना तो काढून घ्यायचा आणि नंतर आपल्याला पोळीसारखी पोळी अशी लाटून घ्यायची आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला आलूचा पराठा सांगणार आहे. मुलांना कसं भूक तर खूप लागून येते, पण मुलं कसं भाजी पोळी मुळीच खात नाही. अशा पद्धतीने काही करून दिले ना मुलांचे सुद्धा पोट भरते आणि आईला सुद्धा चांगलं वाटते का चला बा आपल्या मुलांनी काहीतरी खाल्लेलं आहे. आता तव्यावर टाकायचं आणि शेकायचं. आता पौष्टिक करण्यासाठी काय करायचं, आपल्याला तूप टाकायचं. तुपाने दोन्ही साईडने चांगलं शेकून घ्यायचं आलूचा पराठा आणि तुपाने केला ना तर चांगलाही लागतो खायला आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. आता दोन्ही साईडने छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे तरच त्याला टेस्ट आणि छान लागते. आता अशा प्रकारे सगळे जे काही जेवढे काही होईल पराठे तेवढे मी करून घेणार आहे. आता सर्व कसं करायचं आपल्याला, तर आपण तो दहीसोबत खायचा. तुम्ही लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकता, पण दहीसोबत अतिशय सुंदर आणि पोटभरीचं आहे. एक वेळा करा, दिवसभर मुलं यावर राहू शकतात.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.